Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि 8 स्टँडर्डचा नव्हे, 7th, 8, 9 आणि 10th स्टँडर्डला सगळ्यांच्या जो तुम्ही सायन्सचा सिलेबस ऑब्झर्व केला तर शेवटी तुम्हाला जो शेवटचा लेसन आहे तो तुम्हाला एकच दिसेल, that is life cycle of stars. Stars, universe, galaxy, planets याशी रिलेटेड एक लेसन दिसत असतो. त्याच्यामुळे हा जो लेसन आहे तो सगळ्या स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट, आज आपलं शेवटी फायनली 8 स्टँडर्डचे जे सायन्सचं सिलेबस आहे इथे संपणार आहे. आपण एकूण सगळे लेसन इथे कव्हर केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा फायदा पण झालेला आहे. जसा तुम्हाला फायदा झाला, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही हे सगळे जो अभ्यास आहे तो शिकून घेतला, त्याच पद्धतीने आपण एक चांगलं काम करायचं आहे. हे बरेच विद्यार्थी चॅनलवरती येतात, व्हिडिओ बघतात, कमेंट्स करतात, पण सबस्क्राईब करायला विसरतात. तर तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि तुमचे जे कोणी नवीन फ्रेंड्स आहेत त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा. आणि लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे 9 स्टँडर्डचा पण सिलेबस. तर कसे वाटले आतापर्यंतचे वर्षभराचे व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. मी प्रत्येकाचे आजचा हा शेवटचा नाही म्हणजे आता ह्या लेसनचे बरेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, पण हा शेवटचा लेसन आहे, पार्ट 1 आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे कॉमेंट्स चेक करणार आहे की कोणी कोणी आतापर्यंत याचा तुम्हाला काय काय फायदा झाला, आपले जे DS डिजिटलचे जे व्हिडिओज आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे कॉमेंट सेक्शनमध्ये की त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्रॅक केल्या, कोणी सायन्समध्ये टॉप आलं, कोणी मॅथ्समध्ये टॉप आलेले, कोणीतरी काही असे मला पॉझिटिव्ह फोन आले की काहींनी तलाठ्याची परीक्षासुद्धा आपले मॅथमॅटिक्सचे व्हिडिओ बघून पास केलेली आहे. आणि मागच्या वर्षी आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगितलं, 85 विद्यार्थी हे जे व्हिडिओज आहे मॅथमॅटिक्सचे आणि स्कॉलरशिपशी रिलेटेड ते बघून मेरिट लिस्टमध्ये पण आलेलं आहे. मग हे सगळे पॉझिटिव्ह फायदे आहे. तर तुम्हाला DS digital स्कूलच्या ह्या व्हिडिओचा काय फायदा झाला जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. आता एवढं इंट्रोडक्शन मी नेहमी करत नाही, पण आपला हा शेवटचा लेसन आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपला DS learn with fun हा पण ब्लॉग चॅनल आहे, ज्याच्यामध्ये मी इंटरेस्टिंग व्हिडिओ, काही ब्लॉग्स व्हिडिओ टाकत असते, तर त्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरू करूया आजचा हा lesson, life cycle of the stars. Okay, universe. या युनिव्हर्सचं सगळ्यांना अगदी लहानपणापासून खूप अट्रॅक्शन असतं आणि मलाही आहे की ही आपली सूर्यमाला आहे, याच्यामध्ये एवढे सगळे प्लॅनेट्स आहे, या प्लॅनेट्समध्ये मग पृथ्वीवरच का सगळं हे सजीव सृष्टी अस्तित्वात आहे, बाकीचे प्लॅनेट्स कसे असे, मग मिशन मंगलयान फिल्म तुम्ही बघितली असेल, मग मार्सवरती माणसाने कसं यशस्वी उड्डाण केलं, अशी खूप क्युरिओसिटी फक्त सायंटिस्टला नाही आपल्याला सुद्धा या युनिव्हर्सविषयी, या स्टार्सविषयी, या प्लॅनेट्सविषयी खूप उत्सुकता असते. तर काय आहे ही life cycle of the star, चला समजून घेऊया आजच्या या लेसनमध्ये. तर तुम्ही अगोदर प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये आर्ट्स तुम्ही शिकले असाल what is our universe, universe काय आहे आपलं. Our solar system is situated in the galaxy. आपली जी सोलार सिस्टीम आहे, सोलार सिस्टीम म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, सौरमाला म्हणत असतो मराठीमध्ये. आपल्या ही जी सोलार सिस्टीम आहे ती कशामध्ये आहे? It is situated in galaxy. एक गॅलॅक्सीचा पार्ट आहे, तुम्हाला मागे दिसत आहे. आपली जे आपले जे 8 ग्रह आहे आणि 8 ग्रह आणि सूर्य यांच्यासोबत ही जी सोलार सिस्टीम आहे ती कशाचा पार्ट आहे? It is a part of galaxy. काही जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स आहेत ते पण तुम्हाला मी वेळोवेळी सांगणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट लक्ष द्या. Our solar system is the part of dash dash. कशाचा पार्ट आहे आपली solar system? Yes, it's a part of galaxy. Now what is mean by galaxy? आता गॅलॅक्सी काय आहे? गॅलॅक्सी नक्की काय आहे चला समजून घेऊया. So galaxy is a collection of billions of stars. Billions of stars, मोजू शकत नाही एवढे स्टार्स आहेत. कशामध्ये? आपल्या ह्या गॅलॅक्सीमध्ये. Then there are also different type of planets. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पहिले आपले काय होते, 9 ग्रह होते, पण प्लुटो हा ड्वार्फ प्लॅनेटमध्ये टाकला आणि आता आपल्या सूर्यमालेमध्ये किती आहे? 8 प्लॅनेट्स आहे. मग कुठले कुठले 8 प्लॅनेट्स आहे? 5th स्टँडर्डपासून शिकलेले आहे. जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा की which are the 8 planets in the solar system. तर आपली जी ही गॅलॅक्सी आहे ती बनलेली आहे collection of billions of stars, planets, their satellites, and one more thing, that is intracellular clouds which are present in the empty space between the stars. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे म्हणजे कशापासून बनलेली आहे आपली गॅलॅक्सी. जर तुम्हाला कोणी प्रश्न विचारला की अरे आपली गॅलॅक्सी आहे कशापासून, बिलियन्स ऑफ स्टार्स आहे, त्याच्यामध्ये प्लॅनेट्स आहे, त्यांचे सॅटेलाइट्स आहे, then intracellular clouds. आता इंट्रासेल्युलर क्लाउड्स म्हणजे दोन तारे आहेत, त्या ताऱ्यांमध्ये रिकाम्या जागा असतात आणि ह्या रिकाम्या जागांमध्ये काय असतात, असे मोठे मोठे अंतर काय काय असतात, क्लाउड्स असतात, मेघ असतात. या मेघांनी आपली ही गॅलॅक्सी बनलेली आहे. So my first question to you is what is galaxy? So what is your answer? That is galaxy is made up of billions of stars, planets, their satellites and the intracellular clouds which are present between empty spaces of the stars. Okay, so this is the definition of galaxy. Do you know our universe is made up of different many many galaxies? अशा आपली गॅलॅक्सीमध्ये आपली सोलार सिस्टीम आहे, अशा many many galaxies ह्या युनिव्हर्समध्ये आहे. Do you know have different types of shape? त्यांचे हे जे गॅलॅक्सीज असतात या गॅलॅक्सीचे शेप पण वेगवेगळे असतात. मग आता तुमच्या पुस्तकामध्ये एक शेप दाखवला आहे, that is spiral shape galaxy. मग आपण तीन महत्त्वाचे शेप ह्या गॅलॅक्सीचे समजून घेऊया, that is spiral shape galaxy, elliptical galaxy and irregular galaxy. आता स्पायरल शेप जी गॅलॅक्सी आहे ती तुम्हाला काय दिसणार आहे, अशी चक्राकार गोलाकार अशी दिसणार आहे. इलिप्टिकल गॅलॅक्सी कशी असणार आहे? लंब गोलाकार, म्हणजे मध्यभागी फुगीर आणि बाजूला चपट, लंब गोलाकार सुद्धा गॅलॅक्सीज असतात. आणि पुढे आहे इरेग्युलर, कुठल्याही शेपची, ज्याला स्पेसिफिक शेप नाही. अशा तीन प्रकारच्या galaxies. So one more important question, that is how many types of galaxies are there? There are three types of galaxies, that is first one is spiral shape, irregular shape and elliptical shape. Okay, do you clear the answer? या प्रश्नाचं उत्तर पण तुमच्या क्लिअर झालं असेल. So most important question is asked for any competitive exam. तुम्ही कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्या, त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न आहे, our galaxy is of which shape? आपली जी गॅलॅक्सी आहे ती कुठल्या आकाराची आहे सगळ्यांना सांगता आलं पाहिजे. आणि सगळ्यांनी ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. Our galaxy is a spiral shape. तुम्हाला डायग्राममध्ये पण दाखवलेली आहे आपली जी गॅलॅक्सी आहे ती कुठल्या शेपची आहे, स्पायरल शेप आहे. लक्षात राहील सगळ्यांच्या. And shape and call as a Milky Way, तिला आपण मिल्की वे पण म्हणतो आणि दुसरं नाव आहे मंदाकिनी. सो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झामला विचारला आहे स्कूल एक्झाममध्ये. What is the name of our galaxy? आपल्या गॅलॅक्सीचं नाव तुम्हाला माहिती पाहिजे. एक तर तुम्हाला ऑप्शनमध्ये मंदाकिनी दिलेलं असणार आहे किंवा मिल्की वे दिलेलं असणार आहे, तर तुम्हाला दोन्ही नाव लक्षात ठेवायचं आहे. What is the name of our galaxy? The name of our galaxy is a Mandakini or the Milky Way. And what is the shape of our galaxy? The shape of our galaxy is of the spiral shape. So this is very important question which is asked in any competitive, any school exam. Now some questions are given in can you recall. Can you recall मध्ये काही क्वेश्चन्स दिलेले आहे तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला दिसत आहे. या प्रश्नांची जरा रिव्हिजन करूया की जे रिलेटेड आहे आपल्या life cycle of the stars या टॉपिकशी. सो फर्स्ट क्वेश्चन आहे what is Galaxy. आता what is Galaxy तुम्हाला प्रश्नाचं उत्तर परत एकदा एक्सप्लेन करायची गरज नाहीये, मी याच्या अगोदरच तुम्हाला हे आन्सर सांगितलं आहे की गॅलॅक्सी म्हणजे काय. So student, what do you write down the answer of this question? The system of billions of the stars, the planet, that is 8 planets, their satellites, then intracellular clouds of gases and the dust held together by gravitational force of attraction is called as a galaxy. अशा पद्धतीने तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. फर्स्ट क्वेश्चन can you रिकॉलमध्ये दिलेला आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन विचारला आहे what are the different constituents of our solar system. आपल्या सोलार सिस्टीम आपण म्हणतो सूर्यमाला, ही आपली सूर्यमाला आहे, या सूर्यमालेमध्ये काय काय आहे असं तुम्हाला विचारलंय. सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही लिहिणार sun is the major star, main star in a solar system. Second लिहू शकतात 8 प्लॅनेट्स, त्या प्लॅनेट्सची नावं लिहायची आहे. प्लॅनेटची नावं सगळ्यांना माहिती आहे. There are 8 planets on solar system, that is Mercury, Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus and Neptune. Pluto लिहू नका, प्लुटोला काढून टाकण्यात आलेलं आहे, बटू ग्रहामध्ये त्याला टाकलेलं आहे. ह्या सगळ्यांची नावं तुम्ही 8 प्लॅनेटचे पहिलं सन लिहा, नंतर 8 प्लॅनेट्स लिहा. Then asteroids are there, asteroids आहे, धूमकेतू आहे, उल्का आहेत. Then asteroid which are located between Mars and Jupiter. Mars आणि ज्युपिटरमध्ये काय आहे, ह्या ह्या ॲस्टेरॉइडचा पट्टा आहे. तुम्ही जर गॅलॅक्सी व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. त्यानंतर कॉमेट्स आहे, धूमकेतू आहे, मॅटेरॉइड्स आहे, मॅटेरॉइड्स आहे. ह्या सगळ्यांनी बनली आहे आपली सोलार सिस्टीम. मग तुम्हाला प्रश्न विचारला तर काय लिहिणार तुम्ही? सन लिहिणार, सगळे 8 प्लॅनेटचे नेम लिहिणार, asteroids, comet, meteoroids, meteoroids and the asteroid which is locate between, कशामध्ये आहे ॲस्टेरॉइडचा पट्टा? बिटवीन मार्स अँड ज्युपिटरमध्ये तुम्हाला हा पट्टा जो आहे तो बघायला मिळणार आहे. त्यानंतर थर्ड क्वेश्चन इथे विचारला आहे, what are the major difference between stars and planets? आता लहानपणापासून आपण शिकत आलेलो आहे की तारे आणि ग्रह या दोघांमध्ये काय फरक आहे. तर तुम्ही काय करा, आता मी सांगते तुम्हाला, दोन्ही एक वही घ्या, वहीमध्ये पेजचे दोन भाग करा, इकडच्या साईडला स्टार्स लिहा, इकडच्या साईडला प्लॅनेट्स लिहा आणि मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही काय करा, हा डिफरन्स लिहायचा आहे. तर सगळ्यांना खूप सोपा डिफरन्स आहे आणि सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम किंवा तुम्हाला कोणीही जनरल नॉलेजच्या दृष्टीने जरी विचारलं की अरे स्टार्स आणि प्लॅनेट्समधला डिफरन्स काय आहे, तर तुम्हाला नक्की सांगता आलं पाहिजे. तर आपण लहानपणापासून ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार ऐकलंय ना गाणं, तर त्याच पद्धतीने पहिला पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, stars can twinkle, planets do not twinkle. तारे जे आहे ते लुकलुक करतात, ग्रह लुकलुक करत नाही. सूर्य आहे तो तारा आहे, तो लुकलुक करतो आणि तुमचं जे प्लॅनेट्स पृथ्वी आहे ती लुकलुक करत नाही. So stars can twinkle, planets do not twinkle. This is the first point. Then stars are big in size. Stars काय असतं, सूर्य काय आहे, खूप मोठा आहे. Then planets are small in size as compare to the star. आपली पृथ्वी बघा, सूर्यापेक्षा तर काय आहे, तिचा आकार काय आहे, छोटा आहे. So stars can twinkle, planets do not twinkle. Stars having big size, planets having the small size. Then next third difference is, हे स्टार्स कशापासून बनलेले असतात? Stars are made up of hydrogen, helium and the light elements. Hi star जे आहे तुमचे हायड्रोजन, हेलियम आणि काही जे लाईट एलिमेंट्स आहे याच्यापासून बनलेलं आहे. तसे तुमचे जे प्लॅनेट्स आहे, प्लॅनेट्स म्हणजे आपली पृथ्वी लक्षात ठेवायचं आणि बाकी सगळे प्लॅनेट्स लक्षात ठेवायचे. Planets is made up of solid, liquid or gases substances. Solid, liquid आणि गॅसेस सबस्टन्सपासून बनलेले असतात. कशा तुमचे हे प्लॅनेट्स तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक ग्रह असा आहे तिकडे डायमंडचा पाऊस पडतो, कोणता आहे जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. एक फक्त हॉट गॅसेसचाच बनलेला आहे, एक ठिकाणी खूप थंड वातावरण आहे. असं मी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेलं आहे. फिफ्थ स्टँडर्डचा तुम्ही व्हिडिओ बघा माझा सोलार सिस्टीमचा, त्याच्यामध्ये खूप छान छान इन्फॉर्मेशन मी सांगितली आहे. सो तुम्ही लिहू शकता थर्ड पॉईंटमध्ये stars are made up of hydrogen, helium and light gases. आणि तुम्ही प्लॅनेट्समध्ये लिहू शकता they are made up of solid, liquid and gases material. Then next one, stars emits heat and light due to the atomic explosion. त्यांच्यामध्ये काय होत असतं स्टार्समध्ये, हायड्रोजनचं हेलियममध्ये, हेलियमचं हायड्रोजन, कंटिन्युअस ॲटॉमिक एक्सप्लोजन होत असतं. त्याच्यामुळे ते काय करत असतात, लाईट अँड हीट. सूर्यापासून प्रकाश मिळतो आपल्याला, उष्णता मिळते, कंटिन्यू काय करत असतात ते लाईट आणि हीट, फक्त संध्याकाळच्या वेळेस आपल्याला ते मिळत नाही. लाईट अँड हीट ते काय करत असतात, सूर्य बुडत वगैरे काही नसतो बरं का, पृथ्वी फिरत असते, हे लक्षात घ्या. एक महत्त्वाची कारण सगळ्यांना वाटतं सूर्योदय झाला, सूर्यास्त झाला. ॲक्च्युली सूर्य त्याच्या जागेवर स्थिर आहे, पृथ्वी फिरती आहे. पृथ्वीचा जो भाग सूर्याच्या समोर असणार आहे तिथे जाणार होणार आहे सूर्योदय, त्याच्या पाठीमागे असणार आहे तुमची रात्र. This is all scientific concept. Okay, नंतर तुम्ही काय लिहू शकतात की त्याच्यामध्ये हा लाईट आणि हीट कंटिन्युअस बाहेर पडत असतात. Planets do not emits heat and light continuously. Okay, so I think तुम्हाला हे चारही डिफरन्स हे क्लिअर झाले असेल. सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन आहे what is a satellite. Satellite म्हणजे नक्की काय, म्हणजे काय उपग्रह, सगळ्यांना माहिती आहे. मग कशी लिहिणार आपण याची definition? That is astrochemical object orbiting in a planet is this structure is call as a satellite. For example तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नॅचरल सॅटेलाइट आहे, that is moon is the natural satellite of the earth. मग तुम्ही अशा पद्धतीने ही डेफिनेशन लिहू शकतात. So student, let see the last question and most very simple question for you is what is the star nearest to the earth? सगळ्यात जवळचा असा आपला स्टार कोणता आहे? तर सगळ्यांना माहिती आहे sun is a star which is nearest to the earth or nearest to us. ठीक आहे. सो अशा पद्धतीने can you recalls हे क्वेश्चन्स पण आपण क्लिअर केले आणि हा फर्स्ट इंट्रोडक्टरी पार्ट होता, त्याच्यामुळे बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितली आहे. या लेसनविषयी अजून जाणून घेऊया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्ससह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.